नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला यशस्वी व्हायचं, तुमच्या जीवनातील सर्व स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहे, तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. छत्रपती शिवरायांच्या जीवनातून, छत्रपती शिवरायांच्या संघर्षातून काही यशाचे नियम मित्रांनो आज आपण जाणून घेणार आहोत. खरं तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्ही एकदा केलेलं व्हिडिओला लाईक आम्हाला पुढचे असंख्य व्हिडिओ बनवण्यासाठी सातत्यानं प्रेरणा देत असतं. मित्रांनो, जगातील कोणतंही जंगल असू द्या, पण जंगलाचा राजा मात्र सिंहच असतो. जंगलामध्ये असंख्य प्राणी असतात, तरी देखील मित्रांनो आपण सिंहालाच जंगलाचा राजा मानत असतो. म्हणजे जंगलातील सगळ्यात मोठा प्राणी हत्ती आहे, पण तरी देखील मित्रांनो हत्ती जंगलाचा राजा नाही. जंगलातील सगळ्यात शक्तिशाली प्राणी गेंडा आहे, पण तरी देखील मित्रांनो गेंडा जंगलाचा राजा नाही. जंगलातील सगळ्यात उंच प्राणी जिराफ आहे, पण तरी देखील मित्रांनो जिराफ जंगलाचा राजा नाही. जंगलातील सगळ्यात वेगवान प्राणी चित्ता आहे, पण तरी देखील मित्रांनो चित्ता जंगलाचा राजा नाही. आणि जंगलातील सगळ्यात हुशार प्राणी कोल्हा आहे, पण तरी देखील मित्रांनो कोल्हा जंगलाचा राजा नाही. मग सिंहच जंगलाचा राजा का आहे? खरं तर या प्रश्नाची अनेक जण अनेक उत्तरं आणि अनेक व्यक्ती अनेक कारणं सांगत असतात. काही व्यक्ती म्हणतात की त्याचं नियोजन चांगलं आहे, काही म्हणतात त्याचं व्यवस्थापन चांगलं आहे, आणि काही व्यक्ती सांगत असतात की त्याचा आवाज, त्याची डरकाळी खूप मोठी आहे आणि म्हणून तो जंगलाचा राजा आहे. खरं तर मित्रांनो या सगळ्यांपेक्षाही महत्त्वाचं कारण म्हणजे जे कारण सिंहाला जंगलाचा राजा बनवत असते ते कारण म्हणजे मित्रांनो सिंहाची शिकार करण्याची कला. सिंहानं जर एखाद्या प्राण्याची शिकार करण्याचं ठरवलं तर मित्रांनो तो त्याच प्राण्याची शिकार करणार ज्या प्राण्यावर त्यानं आपलं लक्ष केंद्रित केलं. म्हणजे त्यानं जर एखाद्या हरणाची शिकार करण्याचं ठरवलं तर मित्रांनो तो त्याच हरणाची शिकार करणार ज्या हरणावर त्यानं आपलं लक्ष केंद्रित केलं. आणि मित्रांनो त्या हरणाची शिकार करत असताना त्याच्या आजूबाजूला असंख्य जरी हरणं आली तरी मित्रांनो तो शेवटी त्याच हरणाची शिकार करणार ज्या हरणावर त्यानं आपलं लक्ष केंद्रित केलं. आणि मित्रांनो त्याचं हेच नियोजन, त्याचा हाच दृष्टिकोन त्याला जंगलाचा अजिंक्य सम्राट म्हणून घोषित करत असतं. खरं तर मित्रांनो तुम्हाला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे, तुमच्या जीवनातील स्वप्न तुम्हाला पूर्ण करायचे आहे, तर मित्रांनो तुम्ही सुद्धा सिंहासारखं जर तुमच्या स्वप्नावर आणि तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित केलं तर मित्रांनो एके दिवशी तुम्ही सुद्धा निश्चित यशस्वी होणार.
खरं तर मित्रांनो, आपण छत्रपती शिवरायांना आदर्श मानतो. छत्रपती शिवरायांचं नाव आपण सातत्यानं घेत असतो. पण मित्रांनो, छत्रपती शिवरायांपूर्वी या देशामध्ये अनेक राजे झाले, अनेक महाराजे झाले, तरी देखील मित्रांनो आपण सगळ्यात आधी छत्रपती शिवरायांचंच नाव सातत्यानं घेत असतो. खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवरायांचं नाव आपण सातत्यानं सगळ्यात आधी का घेतो या प्रश्नाचं जर आपल्याला उत्तर शोधायचं असेल तर मित्रांनो आपल्याला सगळ्यात आधी छत्रपती शिवरायांपूर्वी या महाराष्ट्राची अवस्था, महाराष्ट्राची परिस्थिती काय होती, इथल्या सर्वसामान्य जनतेची अवस्था काय होती या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो आपल्याला सगळ्यात आधी शोधावं लागणार आहे. खरं तर मित्रांनो, शिवरायांपूर्वी इथल्या सर्वसामान्य जनतेवर सातत्यानं परकीय शत्रू अन्याय अत्याचार करत होते. शेतकऱ्यांची शेती उद्ध्वस्त केली जात होती, शेतकऱ्यांची घरं उद्ध्वस्त केली जात होती, माता भगिनींवर सातत्यानं हे परकीय शत्रू अन्याय अत्याचार करत होते. खरं तर मित्रांनो, त्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक सरदार होते, जागीरदार होते, वतनदार होते. पण मित्रांनो, हे सर्व व्यक्ती परकीय शत्रूंची चाकरी करत होते. म्हणजे काही व्यक्ती तर अहमदनगरच्या निजामशाहीची चाकरी करत होते, काही व्यक्ती विजापूरच्या आदिलशाहीची चाकरी करत होते आणि काही व्यक्ती दिल्लीचा बादशाह अर्थात मोगलांची ते चाकरी करत होते. म्हणजे दुसऱ्यांची सेवा करण्यामध्ये त्यांचं सारं आयुष्य जात होतं. पण आपण देखील स्वतःचं स्वतंत्र राज्य निर्माण करू शकतो हा विचारच मित्रांनो त्यांच्या मनामध्ये येत नव्हता. म्हणजे मित्रांनो, एखादं छोटंसं पक्षाचं पिल्लू असतं आणि त्या पक्षाच्या पिल्लूला ज्यावेळेस आपण एखाद्या पिंजऱ्यामध्ये ठेवतो, कालांतराने ते पक्षाचं पिल्लू मोठं होतं आणि त्याच्या पंखांमध्ये आकाशामध्ये उंच झेप घेण्याचं सामर्थ्य निर्माण होतं. आणि मित्रांनो, त्यावेळेस आपण त्या पक्षाच्या पिल्लूला पिंजऱ्याच्या बाहेर काढतो आणि मित्रांनो तरी देखील ते पक्षाचं पिल्लू आपल्या पंखांमध्ये असणारं आकाशामध्ये उंच झेप घेण्याचं सामर्थ्य त्यावेळेस ते दाखवत नाही. आपण स्वतंत्र होऊ शकतो हा विचारच मित्रांनो त्याच्या मनामध्ये येत नाही. कारण मित्रांनो, त्याच्या जीवनाची सुरुवात लहानपणापासनं त्या पिंजऱ्यातील गुलामीमध्ये झालेली असते. म्हणून स्वतः स्वतंत्र जगण्यापेक्षा त्याला पिंजऱ्यातील गुलामीच महत्त्वाची वाटायला लागून जाते. आणि मित्रांनो, हीच अवस्था आणि हीच परिस्थिती शिवरायांपूर्वी इथल्या महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेची आणि इथले सरदार असतील, जागीरदार असतील, वतनदार असतील, या सर्व व्यक्तींची झाली होती. खरं तर आपण स्वतःचं स्वतंत्र राज्य निर्माण करू शकतो हा विचारच मित्रांनो त्यावेळेस कोणाच्या मनामध्ये येत नव्हता. आणि मित्रांनो, तो विचार आला सगळ्यात आधी छत्रपती शिवरायांच्या मनामध्ये.
आणि मग मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्रातील भूमीला स्वतंत्र करण्यासाठी आणि इथं स्वराज्य नावाचं राज्य निर्माण करण्यासाठी शिवरायांनी संघर्ष करायला सुरुवात केली. खरं तर मित्रांनो, छत्रपती शिवरायांनी इथल्या सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये स्वातंत्र्याचं बीज पेरण्याचं काम केलं आणि मग मित्रांनो, इथली सर्वसामान्य जनता गुलामगिरी विरुद्ध लढण्यासाठी सज्ज झाली आणि म्हणूनच मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य नावाचं स्वतंत्र राज्य निर्माण झालं. खरं तर मित्रांनो, शिवरायांसारखं तुम्हाला सुद्धा यशस्वी व्हायचं आहे, शिवरायांसारखं तुम्हाला सुद्धा तुमच्या जीवनातील सर्व स्वप्न पूर्ण करायचे आहे. तर मित्रांनो, तुम्ही सगळ्यात आधी तुमचं एक ध्येय आणि एक स्वप्न निश्चित करा आणि ते पूर्ण करण्यासाठी शिवरायांसारखं सातत्यानं प्रयत्न आणि संघर्ष करा. एके दिवशी तुम्ही सुद्धा निश्चित यशस्वी होणार. खरं तर मित्रांनो, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांपर्यंत अवश्य शेअर करा. एवढाच आशावाद आणि मनपूर्वक धन्यवाद.